नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यातल्या अनेकांना असं होतं का की ही आल्यानंतर इज लावू की आर? आता तुम्ही म्हणणार नाही सर, आम्हाला असं काय होत नाही, आम्ही व्हिडिओ सोडून चाललो आहे, आम्हाला लेक्चर बघायची गरज नाही आहे. वेट, he is किंवा ही आर असतं इतकं सोपा आजचा विषय नाही आहे. सो बऱ्याच जणांना काय होतं की त्यांना वाटतं की हीला इज आलं ठीक आहे, वीला आर येतं, एवढ्यापर्यंत सगळ्यांनाच माहिती असतं. बट सब्जेक्ट आणि व्हर्ब agreement चा हा जो विषय आहे तो थोडासा मोठा आहे, जो स्कूल गोईंग आणि जे कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करतात त्या सगळ्यांसाठी खूप उपयुक्त आहे. आज फळ्यावर मी ती वाक्य घेतलीत आणि सब्जेक्ट आणि व्हर्ब यांच्यामध्ये जो agreement असतो कसा यूज करायचा हे आज तुम्हाला कळणार आहे. सो पहिल्या वाक्यामध्येच तुम्हाला कळून जाईल की आजचा व्हिडिओ कसा होणार आहे. सो बघा, पहिलं वाक्य आहे Ram as well as his two brothers dot dot educated. So तुम्हाला प्रत्येक रिकाम्या जागी इज किंवा आर एवढंच डोक्यात घ्यायचं आहे. जर सिंग्युलर असेल तर इज, म्हणजेच सिंग्युलर म्हणजे एकवचनी शब्द असेल, आणि जर प्लुरल असेल, अनेकवचनी शब्द असेल तर आर. सो आता तुम्हाला हे वाक्य वाचल्यानंतर इथे काय घ्यावंसं वाटतं आहे? ओके, तुम्ही म्हटलं असेल की सर आम्हाला माहिती आहे, आम्ही डोक्यात घेतलेले पण आहे. ओके, जर तुम्ही इथे आर घेतला असेल तर तुम्ही चुकीचे आहात, कारण इथे तुम्हाला घ्यायचं आहे इज. आता ज्यांनी आर घेतला आहे त्यांनी तर आता हा व्हिडिओ पूर्ण बघायलाच पाहिजे, नाही का? आणि समजा ज्यांनी इज घेतला आहे त्यांच्यासाठी सुद्धा खूप काही चॅलेंजेस पुढे आहेत. सो व्हिडिओ शेवटापर्यंत बघायचा आहे. ओके, पण आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की इथे इज का घेतला, जर ब्रदर्स अनेक वचनी आहे तर, नाही का? पण एक लक्षात घ्या, जेव्हा दोन सब्जेक्ट तुम्हाला दिसत आहेत पण ते ॲज वेल ॲजने जोडलेले असतात, त्यावेळी तुम्हाला नियरेस्ट ऑब्जेक्टकडे बघायचं नसतं तर फर्स्ट ऑब्जेक्टकडे बघायचं असतं. सो असं का? सो बघा, जर मराठीत अर्थ लावला तर तो असा होईल, राम त्याच्या दोन भावांइतकाच एज्युकेटेड आहे. सो इथे आपण रामबद्दल बोलतोय, त्याच्या दोन भावांबद्दल तर बोलतोय, पण प्राधान्य आपण रामला देतोय की तो त्याच्या भावा इतकाच एज्युकेटेड आहे, आणि म्हणून तुम्ही इज वापरता. सो जेव्हा कधी ॲज वेल ॲज, बिसाइड्स किंवा अनलाइकली, बट असे कंजक्शन्स तुम्हाला दिसतील त्यावेळी तुम्हाला पहिल्या सब्जेक्टचं सब्जेक्ट बरोबर व्हर्ब बरोबर agreement करायचं आहे आणि त्याच्यानुसार तुम्हाला इथे काय घ्यायचं आहे, व्हर्ब घ्यायचं आहे. जसं आता इथे इज आरबद्दलच आपण बोलतोय, मी इज आरमध्येच सांगतोय. इथे have has जरी असतं तरी इथे हॅज आला असतं, ब्रदर्स आहे म्हणून हॅव आला नसतं. ओके, सो आता तुम्हाला पहिल्याच वाक्यावरून कळलं असेल की हा व्हिडिओ किती इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होणार आहे तुमच्यासाठी. सो बघा, दुसरं, neither Ram nor his two brothers dot dot educated. Imagine करा, इज येईल की आर येईल?
आता कदाचित तुमच्यातल्या अनेकांनी आत्ता आम्हाला माहिती आहे सर, आता इथे आम्ही राम एक आहे सो आम्ही इज घेणार, बट इथे तुम्हाला आर लिहायचं आहे. सो नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा ऑर हे कंजक्शन असतं किंवा ऑर किंवा नॉर, त्यावेळी तुम्हाला नियरेस्ट ऑब्जेक्ट घ्यायचा आहे. लक्षात आलं का? सो जेव्हा तुम्ही असं म्हणताय नायदर राम म्हणजे रामही नाही, nor his two brothers are educated, अशा वेळी तुम्हाला नियरेस्ट ऑब्जेक्ट बरोबर agreement करायचं आहे. सो नियरेस्ट ऑब्जेक्ट जो आहे तो ब्रदर्स आहे, जो प्लुरल आहे आणि त्याच्यामुळे तिथे तुम्हाला आर लिहायचं आहे. लक्षात आलं का? आता हे लक्षात आलं असेल तर तिसरं वाक्य तुम्हाला इझिली कळेल. Either Suresh or his friends dot dot culprit. आता तुम्हाला कळलं असेल की सुरेशबद्दल आणि जरी आपण त्याच्या मित्रांबद्दल बोलत असू तरी जेव्हा तुम्हाला इथे व्हर्ब वापरायचा आहे ते नेहमी नियरेस्ट ऑब्जेक्टवर डिपेंड असणार, जे प्लुरल आहे, आणि त्यामुळे इथे तुम्ही काय वापरणार? आर. येस, लक्षात आले का सगळ्यांच्या? Very good. आता पुढचं बघा, Rahim and his friends dot dot poor. काय वाटते, is poor or are poor? तर तुम्हाला हे सगळ्यांना सोपं आहे मला माहिती आहे, कारण अँडने जेव्हा कधीही दोन शब्द जोडले जातात तेव्हा ते नेहमी प्लुरल होतात, नाही का? राम आणि आता इथे मित्र तर आहेच, पण इथे समजा राम अँड रहीम जरी असता तरी दोन शब्दांना जेव्हा अँडने जोडलं जातं तेव्हा ते कॉम्बिनेशन होतं आणि ते नेहमी प्लुरल होतं, त्याच्यामुळे इथे काय येईल? आर. सो इथपर्यंत आपल्याला माहिती आहे, पण अजून लेक्चरमध्ये ट्विस्ट बाकी आहे. आता इथे बघा, the director and the producer dot dot British. आता तुम्हाला काय वाटते, इज की आर? जास्त ओव्हर स्मार्ट होऊ नका, लक्षात आलं का? नाहीतर मग तुम्ही म्हणणार ओके आता तुम्ही हे सांगितलंय म्हणून आम्ही आता असा विचार करतोय. तुम्हाला काय वाटतंय ते विचार करा. ओके, सो आता इथे बघा, इथे आन्सर काय असायला पाहिजे, तर इथे आन्सर असायला पाहिजे आर. आता तुम्ही म्हणणार आर का? तर सिम्पली जेव्हा हा डायरेक्टर वेगळा आहे आणि हा प्रोड्युसर वेगळा आहे, आता वेगळे हे तुम्हाला कसं कळणार, तर ह्या द शब्दाने. The director म्हणजे एक विशिष्ट कोणीतरी डायरेक्टर, the producer म्हणजे कोणीतरी विशिष्ट एक डायरेक्टर. सो दोन व्यक्तींबद्दल आपण बोलतोय आणि म्हणून दोन व्यक्तींबद्दल आपण म्हणतोय म्हणून आर. पण आता इथे सुद्धा मी सेम वाक्य घेतलंय, पण इथे मी the वापरलेला नाही आहे, the director and producer. आता यावेळी हा डायरेक्टर आहे तोच प्रोड्युसर आहे, लक्षात घ्या. सो इथे जरी दोन शब्द असले तरी हे एकाच व्यक्तीचा बोध देतात आणि म्हणून तुम्हाला इथे इज घ्यायचा आहे.
हा प्रश्न बऱ्याच वेळा कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये येतो, कारण बऱ्याच जणांना असं वाटतं की इथे दोन व्यक्ती आहेत आणि आपण जनरली आपल्याला वाटतं की आर घ्यायला पाहिजे किंवा प्लुरल फॉर्ममधला वर्ब घ्यायला पाहिजे, है ना. पण इथे एकच ही व्यक्ती आहे. हे कसं कळतं की इथे द नाही आहे किंवा तिथे अ नसेल. लक्षात आलं का? आता पुढचं सहावा, Dal and roti dot dot my favourite dish. आता पुन्हा तुम्हाला असं वाटू शकेल की इथे दोन गोष्टी आहेत, दाल अँड रोटी, बरोबर. सो दोन गोष्टी आहेत म्हणून आपण आर लावायला जाऊ, बट वेट, इथे तुम्हाला लिहायचं आहे इज. आता तुम्ही म्हणणार सर इथे दोन गोष्टी असताना मग त्यांचं कॉम्बिनेशनने दोन गोष्टींचं प्लुरल व्हायला पाहिजे. पण एक लक्षात घ्या, बरोबर, पण जेव्हा ते प्लुरल होईल तेव्हा त्या दोन वेगवेगळ्या गोष्टी हव्यात. लक्षात आलं का? जसं आता इथे बघा, रहीम अँड समजा आपण राम घेतलं तर रहीम वेगळा आहे, राम वेगळा आहे, दोन वेगळ्या गोष्टींना अँडने जोडलं आहे. पण इथे मात्र दाल अँड रोटी ही एक डिश आहे, जे जसं म्हटलं ना माय फेवरेट डिश. सो इथे दोन गोष्टींबद्दल आपण चर्चा करत नाही आहोत. लक्षात आलं ना? ही एकच डिश आहे ज्या डिशला तुम्ही म्हणताय दाल अँड रोटी, आणि म्हणून तुम्हाला इथे इज वापरायचं आहे. लक्षात आलं का? पुढचं, वन ऑफ my friends काय म्हणणार, is lawyer or are lawyer? Very good. हे तुम्हाला थोडंसं सोपं वाटण्याची शक्यता आहे. Is lawyer. तर is lawyer का? तुम्ही म्हणणार सर इथे फ्रेंड्स आलाय है ना, मग आर फ्रेंड्स आर यायला पाहिजे. बट वन ऑफ या शब्दामुळे काय झालं, वन ऑफ my friends म्हणजे माझ्या अनेक मित्रांपैकी एक. सो तुम्ही एकाबद्दलच बोलताय आणि म्हणून तुम्हाला इज म्हणायचं आहे. लक्षात आलं? Next, someone is coming, someone are coming. So someone are coming, someone is coming. स्वतः लक्षात ठेवा, जेव्हा कधी वन लागलेलं असेल ना, समवन, एव्हरी वन, एनी वन असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा भलेही एव्हरी वन म्हणजे प्रत्येकजण, समजा क्लासमध्ये प्रत्येकजण खुश आहे, आता तुम्ही म्हणता सगळेजण आहेत ते, जरी सगळेजण असेल तरी त्या सगळ्यांपैकी तुम्ही प्रत्येकाला इंडिव्हिज्युअली बोलताय. लक्षात आलं का? आणि म्हणून समवन, एव्हरी वन या शब्दांमध्ये नेहमी सिंग्युलर वर्ब लागतो. Like someone is, someone are असं म्हणू नका. लक्षात आलं? समवन have कधी म्हणू नका, समवन हॅज असंच हे agreement असतं, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर हा एक महत्त्वाचा इंटरेस्टिंग शेवटचा मुद्दा आहे, the army. आता हे आर्मी तुम्हाला माहितीच आहे, हे कलेक्टिव्ह नाऊन आहे. The army is discipline or are discipline.
तुम्ही काय म्हणणार? आता इथे मी मुद्दामहून दोन्ही ठिकाणी आर्मीज घेतला आहे. सो लक्षात घ्या, कलेक्टिव्ह नाऊन जे असतात ते जर एक ॲज अ टीम म्हणून तुम्ही बघताय त्या गोष्टीकडे, टीम, लक्षात आलं? सो त्यावेळी तुम्ही तिथे त्याला सिंग्युलरली विचार करताय. लाईक इथे the army is discipline, कारण इथे तुम्ही आर्मी लाईक टीम म्हणून बघताय, लक्षात आलं ना, एक संघ म्हणून बघताय. पण आता इथे जेव्हा आर्मी वापरलं आहे, the army dot dot taking positions, आता इथे आर्मी पोझिशन घेतोय म्हणजे काय, तर तुम्ही त्यातल्या प्रत्येक सोल्जरबद्दल बोलताय, लक्षात आलं का? सो ज्यावेळी तुम्ही हा सब्जेक्ट तुम्ही अनेक जणांसाठी यूज करताय तेव्हा तुम्हाला आर यूज करायचा आहे. आता हीच कन्सेप्ट कधी कधी होते पोलीस शब्दाबद्दल, है ना. समजा the police is म्हणू की the police R म्हणू, बऱ्याच वेळा असं होतं. सो सिम्पली जेव्हा तुम्ही पोलीस हा एकासाठी वापरताय तेव्हा तुम्ही इज म्हणू शकता, पण जेव्हा तुम्हाला त्या पोलिसांबद्दल 4-5 पोलिसांबद्दल बोलायचं आहे तुम्ही आर म्हणू शकता. जसं पोलीस युनिफॉर्ममध्ये नव्हता तर तुम्ही म्हणू शकता the police was not in uniform, was म्हणू शकता. पण 4-5 पोलीस आहेत आणि ते युनिफॉर्ममध्ये नसतील तर तुम्हाला वेअर वापरायचं आहे, the police were not in uniform. So I hope आजचा हा व्हिडिओ आहे खूप तुमच्यासाठी उपयोगी ठरला असेल. आणि येस, जर तुम्हाला असं वाटतंय खूप महत्त्वाचा व्हिडिओ आणि आम्ही बरंच काही याच्यातून शिकलो आहे, तर जाताना सबस्क्राईबचं बटन डेफिनेटली दाबा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, रिलेटिव्ह सर्कलमध्ये जरूर शेअर करा. धन्यवाद.